हाँगकाँगमधील बहुमजली इमारतीला आग लागून अनेक नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर जगभर हाय राईज बिल्डिंगच्या फायर ऑडिटचा मुद्दा चर्चेत आलाय. गेल्या 5 वर्षात कोल्हापुरातही टोलेजंग इमारती उभारल्या आहेत. त्यामुळं अशा प्रकारच्या दुर्घटनेला तोंड देण्यासाठी कोल्हापूर महापालिकेची अग्निशमन यंत्रणा सज्ज असल्याची माहिती मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी दिली. कोल्हापुरात 24 मीटर उंचीच्या 50 तर 70 मीटर उंचीच्या 20 इमारती आहेत. अशा इमारतीच्या ठिकाणी आगीची दुर्घटना घडली तर टर्नटेबल लॅडरसह अग्निशमन दलाची यंत्रणा सुसज्ज आहे, असं रणभिसे यांनी सांगितलं.
राज्य शासनानं बांधकाम नियमावलीत बदल करून 24 ऐवजी 70 मीटरपर्यंत उंच इमारती उभारण्यासाठी परवानगी दिली आहे. कोल्हापूर महानगरपालिका ड वर्गात असल्यानं हा नियम कोल्हापूर शहरालाही लागू होतोय. त्यामुळं गेल्या 5 वर्षात कोल्हापूर शहरात 70 मीटर उंचीच्या इमारती उभारल्या जात आहेत. कोल्हापुरात आता 24 मीटर उंचीच्या 50 आणि 70 मीटर उंचीच्या 20 इमारती आहेत. अशा टोलेजंग इमारती उभारताना बांधकामापूर्वीच अग्निशमन विभागाचा अभिप्राय घेतला जातो. त्यानंतर आग प्रतिबंधात्मक आणि जीव सुरक्षा उपाययोजना तयार ठेवणं संबंधित बांधकाम व्यावसायिकांना बंधनकारक असतं. अशा सुविधा असणाऱ्या बांधकामांनाच परवानगी दिली जाते. तसंच इमारत बांधून पूर्ण झाल्यावर अग्निशमन यंत्रणेची तपासणी करूनच महानगरपालिकेकडून ना हरकत दाखला दिला जातो. उंच इमारतीमध्ये आगीसारखी दुर्घटना घडली तर कोल्हापूर महापालिकेच्या अग्निशमन विभागाकडे टर्न टेबल लॅडरसह अन्य साधनं सुसज्ज असल्याचं मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी सांगितलं.
जर विचार केला तर कोल्हापूर महापालिकेच्या शहरामध्ये ज्या हायराईज बिल्डिंग आहेत त्या एवढ्या मोठ्या हायराईज बिल्डिंग नाही आहेत, ते जास्तीत जास्त एक 55 ते 60 61 मीटरपर्यंत आहेत. कोल्हापूर महापालिका अग्निशमन विभागाकडे एक टर्नटेबल लॅडर आमच्याकडे वाहन आहे. इन केस इमर्जन्सी अशी काय समजा आगसारखी दुर्घटना घडली तर आम्ही ती यंत्रणा त्याच्यामध्ये अग्निशमन विभागाकडे जी बाउझर आहे किंवा जी टर्नटेबल लॅडर आहे ते टर्नटेबल लॅडरचा वापर करून आपण ती आग 100% विझवायचा प्रयत्न करतो.
उंच इमारत बांधताना 8व्या मजल्यावर आग प्रतिबंधात्मक जागा म्हणजेच रिफ्युजी एरिया असतो. त्यानंतर प्रत्येक 2 मजल्यावर अशा प्रकारची जागा ठेवण्याचा नियम आहे. कोल्हापूर शहरात आता 70 मीटरपर्यंतच्या इमारती बांधता येतात, पण त्यासाठी इमारतीमधील अग्निशमन उपकरणं 100% सुस्थितीत असल्याचा दाखला वर्षातून 2 वेळा घ्यावा लागेल असं रणभिसे यांनी सांगितलंय.
तर मला नागरिकांना पण हे सांगायचं आहे की जे जे असे हायराईज बिल्डिंगमध्ये राहत आहेत त्यांची अग्निशमन यंत्रणा ऑलरेडी त्या इमारतीला बसवलेली आहे. ती सदरची अग्निशमन यंत्रणा सुस्थितीत आहे का नाही की किंवा ती इमर्जन्सीला ती चालू होते का नाही ह्याचं पाठपुरावा करणे किंवा ह्याचं रायटिंगमध्ये ठेवणं कधी पण जरुरी आहे. आम्ही वारंवार सगळ्यांना आवाहन करत आहे की ह्या इमारतींचे भले हायराईज बिल्डिंग असेल किंवा कमर्शियल इमारती असेल ह्याचा बी फॉर्म हा अग्निशमनचा बी फॉर्म म्हणजे सदरची यंत्रणा अग्निशमन इमारतीमध्ये जी अग्निशमन यंत्रणा जी बसवलेली आहे ती यंत्रणा सुस्थितीत असल्याबद्दलचा तो दाखला आहे, तो आमच्याकडे देणे बंधनकारक आहे.
एखादी दुर्घटना घडल्यानंतर त्याबद्दल चर्चा सुरू होते, पण अशी दुर्घटना घडू नये आणि घडलीच तर त्याबद्दल तात्काळ उपाययोजना करता यावी यासाठी हे नियम बनवले आहेत. त्याचं पालन करणं सर्वच बांधकाम व्यावसायिकांना बंधनकारक आहे.